या सुंदर मुलीचे अगोदर हातपाय बांधले, तिच्याबरोबर मारहाण केली आणि तिने सांगितलेलं काम ऐकलं नाही म्हणून तिला बिल्डिंगवरूनच खाली ढकलून दिले. इंग्लिश मीडियममध्ये चांगलं शिक्षण झालं, त्यामुळे अभ्यासामध्येही हुशार आणि दिसायलाही सुंदर. पण त्या रात्री रितिकाचे हातपाय कोणी बांधले आणि तिच्याबरोबर मारहाण कोणी केली आणि तिला बिल्डिंगवरून का ढकलून दिले, या सर्व घटनेचा जेव्हा तपास घेतला तेव्हा अक्षरशः पायाखालची जमीन सरकली होती. कारण की एवढ्या सुंदर आणि हुशार असणाऱ्या मुलीबरोबर एवढं भयंकर घडलं होतं ते ऐकून कोणाचाही थरकाप उडेल आणि ही घटना पाहिल्यानंतर आपल्यालाही विश्वास बसेल आजकालच्या तरुण पिढीने कोणत्या गोष्टीवर जास्त लक्ष दिलं पाहिजे. रितिकाचे हातपाय बांधून तिला एवढ्या भयंकर पद्धतीने कोणी संपवलं होतं हे शेवटपर्यंत कळत नाही. पण एका CCTVच्या आधारे या घटनेचं सर्व रहस्य उलगडतं. अगोदर पतीवरती शक घेतला जातो, नंतर तिच्या एक्स बॉयफ्रेंडवरती शक घेतला जातो, परंतु या घटनेचा मास्टरमाइंड भलतेच लोक निघतात. तर चला पाहूया या सुंदर आणि हुशार रितिकाबरोबर नेमकं त्या दिवशी काय झालं होतं. रितिका सिंग, वय वर्ष 27 असे या तरुण मुलीचे नाव. रितिकाला लहाना भाऊ, घरामध्ये आईवडील असं तिचं कुटुंब होतं. रितिकाच्या वडिलांचा मोठा बुटाचा आणि चपलाचा शॉप होता, त्यामुळे पैशाची कोणतीही कमतरता नव्हती. त्यामुळे तिच्या वडिलांनी तिला चांगल्या इंग्लिश मीडियममधून शिक्षण दिलं होतं. रितिकाला जेव्हा कॉलेजला सुट्ट्या असायच्या तेव्हा तिचा लहाना भाऊ आणि ती आपल्या आजीच्या घरी सुट्टीसाठी जायची. रितिका जेव्हा आजीच्या घरी सुट्टीसाठी जायची तेव्हा त्यांच्या शेजारी राहणारा आकाश गौतम नावाचा मुलगा रितिकावरती एकतर्फी प्रेम करायचा. पण रितिका त्याला ॲज अ फ्रेंड म्हणून समजायची. पण आपण अगोदरच म्हटलं, रितिका लहानपणापासूनच जेव्हा शाळेला सुट्टी असायची तेव्हा ती आजीच्या घरी जायची आणि तेव्हापासून आकाश गौतम आणि रितिका हे दोघंही एकमेकांना ओळखायचे, दोघंही चांगले मित्र होते. पण कालांतराने जसेही दोघे मोठे होतात तेव्हा आकाश गौतम रितिकासाठी पूर्ण पागल झालेला असतो, कारण की रितिका दिसायला सुंदर होती आणि कॉलेजमध्येही हुशार होती. म्हणूनच तर आकाश गौतमने रितिकाला प्रपोज केला होता. पण त्यावेळेस रितिकाने आकाशला नकार दिला होता. त्यावेळेस ती आकाशला म्हटली, मी तुला फक्त एक फ्रेंड समजते आणि मला माझ्या जीवनामध्ये माझ्या आईवडिलांसाठी खूप काही शिकायचं आहे, आयुष्यामध्ये खूप काही करायचं आहे. ही पहिली वेळ होती जेव्हा आकाशने रितिकाला प्रपोज केला होता आणि तेही जेव्हा रितिका तिच्या आजीच्या घरी आली होती. पण त्यानंतर रितिका आजीच्या घरी येणं खूप कमी करते आणि इकडे गौतम याला एकही दिवस रितिकाशिवाय राहावंसं वाटत नव्हतं. त्यासाठीच तो रितिकाचे आईवडील ज्या ठिकाणी राहतात त्या ठिकाणी जातो, कारण की त्या शहरामध्ये आकाशची एक बहीण देखील राहत असते.
त्यामुळे आकाश आपल्या बहिणीच्या घरी राहतो आणि तिथे राहून रितिकाच्या घराचा पत्ता काढतो आणि कोणतीही पर्वा न करता तो थेट रितिकाला भेटण्यासाठी तिच्या घरी जातो. जेव्हा फर्स्ट टाइम आकाश तिच्या घरी येतो तेव्हा रितिकाला विश्वास बसत नाही आकाश तिच्या प्रेमासाठी घरी आलाय. पण त्यावेळेस रितिकाच्या आईवडिलांना आकाशचा स्वभाव थोडाही आवडत नाही, कारण की त्याच्या बोलण्याची पद्धतीही वेगळी असते आणि त्याचा अवतारही एका टपोरी मुलासारखा असतो. आकाश रितिकाला पुन्हा तिथे प्रपोज करतो, परंतु नेहमीप्रमाणे रितिका त्याला नाही म्हणून सांगते. रितिका नाही म्हणल्यानंतर आकाश त्यांच्या घरून निघून जातो. परंतु त्याच दिवशी संध्याकाळी 5-6च्या दरम्यान रितिका जेव्हा घराच्या बाहेर फिरण्यासाठी गेलेली असते तेव्हा आकाश पुन्हा एकदा रितिका समोर येतो आणि तिला इमोशनली ब्लॅकमेल करतो. रितिका समोरच आकाश रडत होता, त्यामुळे रितिका म्हटली, ठीक आहे, मी तुझ्यासंग बोलायला तयार आहे. त्यासाठी तो रितिकाला एका निवांत जागेवरती घेऊन जातो आणि त्या ठिकाणी गेल्यावर आकाश पुन्हा एकदा तिला प्रपोज करतो, मी तुझ्यावरती खूप प्रेम करतोय, मला तू जर भेटली नाही तर मी माझं जीवन संपवल. यावरती रितिका पुन्हा त्याला म्हणते, माझे घरामधील आईवडील हे कधीच ॲक्सेप्ट करणार नाही, कारण की तुझ्याकडे जॉब नाही, तुझा समाजामध्ये काही स्टेटस नाही, मग माझ्या घरातील तुझ्याबरोबर माझं लग्न कसं काय लावून देतील. त्यावरती लगेचच आकाश रितिकाला म्हणतो, मी रेल्वेमध्ये एक्झाम दिली आहे आणि ती पास देखील झालो आहे. येणाऱ्या 2 महिन्यामध्ये मला अपॉइंटमेंट लेटर भेटणार आहे आणि मी 2 महिन्यांनी रेल्वेमध्ये जॉबला लागणार आहे. ही गोष्ट ऐकल्यानंतर रितिकाला देखील आकाशची दया येते, कारण की ते दोघंही लहानपणापासून एकामेकांना ओळखत होते आणि आकाश तिच्यावरती मनापासून प्रेम करायचा. तेव्हा रितिकाला वाटले, लहानपणापासून माझ्यावरती प्रेम करणारा मुलगा जर माझा लाईफ पार्टनर होणार असेल आणि त्याला सरकारी नोकरी असेल तर घरातले देखील त्याला ॲक्सेप्ट करतील. रितिका घरामध्ये ही गोष्ट आपल्या आईवडिलांना सांगते. त्यावेळेस रितिकाचे वडील खूप चिडतात. ते रितिकाला म्हणतात, मी आकाशला लहानपणापासून पाहतोय, तो खूप टुकार मुलगा आहे, तो अभ्यासामध्येही हुशार नाही आणि त्याचा अवतार देखील त्यांनी एका गुंडासारखा करून ठेवला आहे. पण रितिका त्यावरती आईवडिलांना सांगते, मी त्याला लहानपणापासून ओळखते, आम्ही अनेक वेळा लहानपणी बरोबर खेळलोय आणि आता त्याला सरकारी नोकरी देखील मिळाली आहे. मग मी ज्याला लहानपणापासून ओळखते त्याच्याबरोबर लग्न केलं तर काय वाईट आहे. घरामधील मोठी असलेली मुलगी रितिका जर ती आकाशबद्दल एवढं सांगत होती तर नक्कीच रितिकाला देखील तो आवडत असेल, म्हणून आईवडिलांनी आकाश आणि रितिकाच्या लग्नाला मंजुरी दिली. त्यानंतर 2 महिन्यांनी आकाश आणि रितिकाचं लग्न केलं जातं. लग्नाला अवघे फक्त काही दिवसच झालेले असतात आणि त्यामध्येच रितिकाला आकाशबद्दल सत्य माहिती पडतं, कारण की आकाशने जे सांगितलं होतं रितिकाला त्याला रेल्वेमध्ये नोकरी मिळाली आहे, त्यामध्ये कोणतेही सत्य नव्हतं. त्याने पूर्णपणे रितिकासंग लग्न करण्यासाठी खोटं बोललं होतं. रितिकाबरोबर लग्न झाल्यानंतर देखील आकाश कुठेही कामाला जात नव्हता. याउलट तो आपल्या टुकार मित्रांबरोबर फिरायचा.
आकाश कधीकधी दारूच्या नशेमध्ये रितिकाला मारायचा देखील. रितिकाने आकाशबरोबर लग्न करून चुकी केली होती, त्यामुळे तिने आईवडिलांना सांगितलं नाही. आता घर चालवण्यासाठी रितिका स्वतःच जॉब करू लागली. तिला जवळच्याच एका कोचिंग क्लासमध्ये मुलांना शिकवण्याचं काम मिळालं, कारण की रितिकाने इंग्लिश मीडियममधून BSc केली होती आणि तिला जो काही पगार मिळायचा त्यामधूनच तिचं घर चालायचं. आकाश कधीकधी दारू पिण्यासाठी तिला पैसे मागायचा. रितिका ही आकाशला पैसे द्यायची, कारण की तिने चूक केली होती. आईवडिलांच्या विरोधामध्ये जाऊन लग्न केलं होतं, त्यामुळे ते घरीही सांगत नव्हती. त्याशिवाय रितिका फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर या सर्व प्लॅटफॉर्मवरती ती आपल्या काही रील्स शेअर करायची आणि त्या रील्सच्या माध्यमातूनच रितिकाची ओळख Vipul अगरवाल या मुलासंग होते. अगोदर Vipul अगरवाल आणि रितिका चॅटिंगवरती बोलायचे. त्यानंतर दोघांनीही एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले आणि दोघंही फोनवर बोलत होते. बोलता बोलता रितिकाने तिच्या जीवनामध्ये काय घडलं हे सर्व तिने Vipul अगरवाल या मुलाला सांगितलं. दुसरीकडे विपुलने देखील तिच्या जीवनामध्ये सध्या काय चाललं ते सांगितलं. विपुल हा एका कॉलेजमध्ये मॅनेजमेंटचं काम करायचा. त्याचं लग्न झालेलं होतं. त्याची पत्नी एक डेंटिस्ट डॉक्टर होती आणि त्यांना एक लहान मुलगाही होता. रितिका आणि Vipul अगरवाल हे दोघंही एक ॲज अ फ्रेंडमधून एकामेकांच्या लाईफमधील गोष्टी शेअर करायचे. विपुलने जेव्हा रितिकाची स्टोरी ऐकली होती त्यालाही दुःख वाटलं होतं. त्यामुळे तिने रितिकाला सल्ला दिला, तू किती दिवस आज तुझ्या नवऱ्याला सांभाळशील आणि किती दिवस त्याचा मार खाणार आहे. तू फिरोजाबादला निघून ये, इथं तुला एका कॉलेजमध्ये मी जॉब लावून देतो आणि इथे हाय सोसायटीमध्ये तुला फ्लॅटही बघून देतो. लग्नाच्या 4 वर्षानंतर रितिका डिसिजन घेते, ती आकाशला सोडून फिरोजाबादला जाणार, ते कॉलेजमध्ये जॉब करणार आणि आपली नवीन लाईफ जगायला सुरुवात करणार. त्यासाठी ती आकाशला एक चिठ्ठी लिहून ठेवते. त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, आत्तापर्यंत आपल्याबरोबर जे काही घडलं, आपण जे काही दिवस एकत्र घातले ते आता तू विसरून जा. तू तुझ्या जीवनात खुश राहा, मी माझ्या लाईफमध्ये खुश राहील. अशी तिने आकाशला चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्याप्रमाणे रितिका विपुल अगरवालकडं फिरोजाबादमध्ये निघून जाते. ज्याप्रमाणे विपुल अगरवालने रितिकाला सांगितलं होतं एका कॉलेजमध्ये जॉब देईल, त्याप्रमाणे तिने एका कॉलेजमध्ये तिला जॉब देखील दिला. पण तिथे राहिल्यानंतर रितिकाला भीती होती, तिचा पती आकाश तिला शोधत शोधत फिरोजाबादमध्ये येऊ शकतो. त्यामुळे काही दिवसांनी रितिकाने विपुलच्या मदतीने तो फ्लॅट सोडला आणि आग्रामध्ये एक फ्लॅट घेतला. अगोदरच सांगितलं, रितिका दिसायला सुंदर होती. तिचं इंस्टाग्राम, फेसबुक अशा अनेक ठिकाणी अकाउंट होतं. त्यामुळे तिच्या रील खूप जास्त viral व्हायच्या आणि तिला पेड प्रमोशनही मिळायचे. त्यामुळे ती फॅशन डिझायनरबद्दल काही प्रोडक्ट ऑनलाईन सेल करायची आणि त्यामधून तिला चांगले पैसे देखील मिळायचे. पण दुसरीकडे जर पाहिलं तर त्याला ज्या मुलांनी मदत केली होती Vipul अगरवाल हा आणि रितिका आता लव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. त्यामुळेच तर त्यांनी घरापासून दूरवरती आग्रामध्ये फ्लॅट घेतला होता. रितिका आणि विपुलचं एकदम व्यवस्थित रिलेशन चालू होतं. विपुल रितिकाला सांगतो, तू आता आकाशला डिवोर्स देऊन टाक, जर तू असं केलं नाही तर पुढे जाऊन तुला अडचण येईल. त्याशिवाय तू घटस्फोट घेताना आकाशकडे काही पैशाची मागणी केली तर ते कोर्टामार्फत आकाशला तुला द्यावा लागतील. विपुलनी सांगितल्याप्रमाणे रितिका तिचा पहिला पती आकाशच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये याचिका दाखल करते. त्यामध्ये ती घटस्फोटाची मागणी करते आणि आकाशकडून 50 लाख रुपये भरपाई म्हणून मागते. कोर्टाकडून जेव्हा आकाश गौतमला ही नोटीस येते त्याला धक्काच बसतो. रितिका त्याला सोडून गेली याबद्दल त्याला काही वाटलं नाही. त्यामध्ये तिने कोर्टाकडं 50 लाख रुपयाची मागणी केली होती. हे पाहून आकाशचा राग अनावर झाला होता, कारण की आकाशकडं एक व्यवस्थित जॉबही नव्हता, तर तो 50 लाख रुपये कुठून देणार. त्यामुळे त्याने विचार केला रितिकाला समोर समोर भेटायचं, तिच्या घटस्फोटच्या पेपरवरती सही करायची आणि तिने जे 50 लाख रुपये मागितले त्याबद्दल सविस्तर बोलायचं, असा आकाश निर्णय घेतो. आणि आकाश रितिकाचा पत्ता काढतो. त्याला रितिका ज्या ठिकाणी राहते त्या ठिकाणाचा ॲड्रेस मिळतो, पण त्या बिल्डिंगमध्ये सिक्युरिटी खूप जास्त टाईट असते. त्या सोसायटीमध्ये जाण्यासाठी आकाश तिच्या 2 बहिणीला बरोबर घेतो, तसेच आणखीन 2 मित्रांना त्याच्याबरोबर घेतो. म्हणजे आकाशबरोबर त्याच्या 2 बहिणी, 2 मित्र रितिकाच्या घरी समजावण्यासाठी जाणार होते. ठरल्याप्रमाणे ते रितिकाच्या घरी जातात. त्यावेळेस Vipul अगरवाल हा घरामध्येच असतो. सर्वात अगोदर आकाश आणि त्याचे 2 आलेले मित्र हे तिघही विपुलला मारहाण करतात, त्याचे हातपाय बांधतात आणि त्याला बाथरूममध्ये बंद करतात. विपुलला बाथरूममध्ये बंद केल्यानंतर सर्वात अगोदर रितिका आणि आकाशचं बोलणं चालू होतं. त्यावेळेस आकाश तिला समजवतो, तुला माझ्याबरोबर राहायचं नाही तर काही प्रॉब्लेम नाही, पण 50 लाख रुपये मी तुला देऊ शकत नाही. पण त्यावेळेस मात्र रितिका आरडाओरडा करायला सुरुवात करते आणि त्यामुळेच आकाश, तिच्या 2 बहिणी आणि त्या आलेल्या 2 मित्र हे सर्वजण मिळून रितिकाचे हातपाय बांधतात, तोंडावरती टेप बांधतात आणि तिला मारहाण करून चौथ्या मजल्यावरून खाली ढकलून देतात. चौथ्या मजल्यावरून खाली पडल्यानंतर रितिकाचा जागीच मृत्यू होतो. मग घरामधील असलेले आकाश आणि त्याचे 2 बहिणी आणि मित्र हे तिथून फरार होतात. परंतु त्या सोसायटीमधील CCTVमध्ये ते घरामध्ये घुसलेले सर्व काही रेकॉर्ड झालं होतं. याशिवाय Vipul अगरवाल घरामध्येच होता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे पोलीस या घटनेची नोंद करून घेतात आणि या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करतात. त्या दिवसातच आकाश, त्याचे 2 मित्र आणि त्याच्या दोन्ही बहिणी या सर्वांना ताब्यात घेतलं जातं.
क्षेत्र के एक अपार्टमेंट में एक महिला लिव इन में लगभग 1.5 साल से अपने पुरुष मित्र के साथ रह रही थी। उसकी शादी एक दूसरी जगह हुई थी और ये लोग छुप के लगभग 1.5 साल से यहाँ पर रह रहे थे। उसका जो पहला वाला हस्बैंड है, जो हस्बैंड है वो और उसकी बहनें और कुछ और लोग आज जब उन्हें पता चला तो अपार्टमेंट के 4th floor पर गए थे और वहाँ उनके साथ मारपीट की और बाद में आरोप यह है कि उन्होंने लेडी को जो लिव इन में रह रही थी उसके पति ने और उसकी बहनों ने और जो और लोग थे उन्होंने नीचे फेंक दिया, जिससे नीचे गिरने से उस लेडी की डेथ हो गई है। इसमें दो जो इसका पति है लेडी का, मृतका का, वो गिरफ्तार किया गया है, उसकी नंद को गिरफ्तार किया गया है। अभी कुछ और लोगों की तलाश की जा रही है, बहुत जल्दी उनकी गिरफ्तारी सुनिश्चित की जाएगी।
या ठिकाणी सर्वात जास्त मुलीची चुकी होती आणि त्याचप्रमाणे मुलाचीही चुकी होती. एवढी सुंदर पत्नी मिळाली असताना त्याला व्यवस्थित संसार करता आला नाही. त्यामुळे प्रत्येक मुलांनी आणि मुलीने प्रेम प्रकरणात पडण्याऐवजी आपल्या करिअरकडे लक्ष द्या, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये अशा भयंकर घटना होणार नाहीत.